मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, मागच्या एक 1.5 महिन्यापासून Jaykumar Gore यांचं नाव चांगलंच चर्चेत आहे. सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा क्षेत्रातून निवडून आलेले Jaykumar Gore सध्या देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात मंत्रीसुद्धा आहेत आणि त्यांच्यावर एक गंभीर आरोप लावण्यात आला होता. संजय राऊत असतील, Supriya Sule असतील किंवा इतर नेते त्यांच्यावर आरोप करत होते की Jaykumar Gore यांनी एक महिलेला व्हॉट्सॲपद्वारे आपले नग्न छायाचित्र पाठवले होते, तिला छेडण्याचा प्रयत्न केला होता आणि तिची आई, त्या आईला सुद्धा काही अभद्र भाषेत त्यांनी मेसेज पाठवले होते, तिच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न केला होता, असे आरोप त्यांच्यावर लावण्यात आलेले होते. त्या महिलेने सुद्धा एका न्यूज चॅनलला इंटरव्ह्यू देताना सुद्धा रिपीट हे आरोप केले की 2019च्या अगोदरचं केस जरी हा असला आणि या केसच्या संदर्भात त्यांना कोर्टाने जे काही बाइज्जत बरी केलं असेल किंवा त्यांनी महिलेशी माफी मागून या आरोपातून आपली मुक्तता केली असेल, यातली सत्यता अद्याप तरी अजूनही आपल्यासमोर नाही आहे. पण एक गोष्ट मात्र खरी आहे की हा केस 2019च्या अगोदरच बंद झालेला होता. पण अचानक ती महिला एक मीडियामध्ये येऊन पुन्हा एकदा Jaykumar Gore आपल्याला त्रास देत आहेत अशा प्रकारचे आरोप करते आणि मग विरोधी पक्ष, तो शरद पवारांचा पक्ष असेल, उद्धव ठाकरेंचा असेल आणि काँग्रेसचा असेल, हे तिन्ही पक्ष एक प्रकारे मंत्रिमंडळातले एक मंत्री Jaykumar Gore यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करतात आणि मग त्यांच्यावर मीडिया ट्रायल्स होतात. आणि खास करून एक यूट्यूब चॅनल आहे lai bhari नावाचा, त्याचे संपादक tushar kharat यांनी सुद्धा एक महिन्यांपासून आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे वेगवेगळे व्हिडिओज बनवून Jaykumar Gore यांना शिव्या शाप दिलेले होते. आता त्याबद्दल मी या अगोदरही व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी Jaykumar Gore आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा एक झापलेलं होतं. त्यांना मी सांगण्याचा प्रयत्न केलेला होता की tushar kharat किंवा असे अन्य पत्रकार तुमच्यावर व्हिडिओ बनवतात, तुमच्यावर काहीतरी व्हिडिओ बनवून शिव्या देतात, तर त्याला कॉल करून, फोन करून त्याला एक रिस्पॉन्स देण्याची तुम्हाला काहीच गरज नव्हती. कारण की तुम्ही जर त्याचा यूट्यूब चॅनल बघाल तर यूट्यूब चॅनलवर एक कंटेंट जो त्यांनी अपलोड केलेला आहे तो एकात दोन त्यांचे ओरिजिनल व्हिडिओ सोडले आणि त्यांनी स्वतः बनवलेले असतील तर त्याच्यावर व्ह्यूज आले, हे वेगळी गोष्ट आहे. पण मेजॉरिटी व्हिडिओज Jaykumar Gore यांच्या कुठल्या तरी कार्यकर्त्यांनी त्यांना फोन केला तर त्याची कॉल रेकॉर्डिंग करून आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करणं आणि त्याच्यातून व्ह्यूज घेणं आणि ते व्हिडिओज आणि कम्पॅरेटिव्हली बाकीचे व्हिडिओज त्यावरले व्ह्यूज जर तुम्ही पाहाल तर स्पष्टपणे कळून येत होतं की एक अजेंडा tushar kharat हे राबवत आहेत. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांना अजून जास्त कंटेंट त्यांना देण्याची गरज नव्हती, असं मी मागच्या व्हिडिओजमध्ये म्हणाले होतो. त्यामुळे बरेच लोक माझ्यावर नाराजसुद्धा झालेले होते, पण त्याच्याने काही मला फरक पडत नाही, कारण की ही सत्यता होती. एकतर तुम्ही चुकी करता, त्यांना कंटेंट देता आणि कंटेंट मग त्यांनी अपलोड केला किंवा अजून त्यांना कंटेंट देण्यासाठी अजून एकदा त्यांना तुम्ही फोन करता, यामुळे तुमचीच मूर्खता ही समोर येते.
पण मित्रांनो, काल सभागृहात देवेंद्र फडणवीसांनी या प्रकरणात कशा प्रकारे Supriya Sule, Rohit Pawar यांनी tushar kharat या lai bhariच्या यूट्यूब चॅनलच्या संपादकांद्वारे एक व्हिडिओज अपलोड करण्याचा एक नियोजन बनवलेलं होतं. म्हणजे सर्वप्रथम त्यांना हे व्हिडिओज पाठवले जायचे, म्हणजे tushar kharat हे व्हिडिओ अगोदर रेकॉर्डिंग करायचे, रेकॉर्ड झाल्यावर त्याला एडिट वगैरे करत असतील आणि मग जो फायनल प्रोडक्ट असतो तो सर्वात पहिला अपलोड करण्याच्या अगोदर Supriya Sule आणि Rohit Pawar या दोघांकडे तपासणीसाठी जायचा आणि मग त्यानंतर त्या दोघांनी अप्रूव्ह केलं की तो मग व्हिडिओ हा यूट्यूब चॅनलवर अपलोड व्हायचा. आणि मग त्याला कशा प्रकारे व्ह्यूज येत होते हे मला काही सांगायची गरज नाही आहे, कारण अशा व्हिडिओजला व्ह्यूज कसे येतात आणि कसे व्ह्यूज प्राप्त केले जातात याची सिस्टम कशी चालते हे सर्वांना माहिती आहे. कारण तुम्ही जर या लेफ्ट विंग किंवा जे लिबरल आणि जे पत्रकार असतात यांच्या व्हिडिओजला इतके व्ह्यूज कसे येतात याचा सिस्टम जो असतो ना तो चांगल्या प्रकारे सगळ्यांना माहिती आहे. आणि कसं मग वेगवेगळे व्हॉट्सॲप ग्रुप बनवून त्याच्यामध्ये त्या ग्रुपवर हे व्हिडिओ शेअर केले जातात, जे फेक व्ह्यूज या व्हिडिओजवर बनवले जातात आणि मग ट्विटरवर किंवा वेगवेगळ्या सोशल मीडिया हँडल्सवर एखादा हॅशटॅग ट्रेंड करून एखाद्या व्यक्तीचं मीडिया ट्रायल चालवणं हे लेफ्ट विंग लिबरांडू लोकांना चांगल्या प्रकारे माहिती आहे की हे कसं केलं जातं. त्यामुळे Jaykumar Gore यांच्या संदर्भात सुद्धा हेच करण्याचा प्रयत्न मागच्या एक महिन्यांपासून सुरू होता. आता मी असं म्हणत नाही आहे की त्यांच्यावर जे आरोप केले गेले होते हे खोटे आहेत किंवा त्याच्यात काही पुरावे नाही आहेत त्या महिलेकडे, असं नाही आहे. पण मित्रांनो, एक अचानक ती महिला समोर येणं आणि मग तिने जे काही आरोप करणं याच्यात एक शंका निर्माण होणं फार एक साहजिक आहे. कारण तो केस त्यांनी माफीही मागितली असेल जयकुमार गोरेंनी त्या महिलेची आणि मग तो केस बंद झाला आणि आता 5 वर्ष त्या केसचा काहीच एक पत्ता नव्हता आणि अचानक मंत्री झाल्यानंतर तो केस वरती येतो आणि अचानक विरोधी पक्षातील नेते एकाच प्रकारे Jaykumar Gore यांच्यावर आरोप करण्याचा एक वर्षाव करता, तेव्हा शंका येतेच की एकाच मंत्र्याला एकाच वेळी तुम्ही टार्गेट करताय आणि तो केस जो की 5 वर्ष जुना आहे आणि खरं बघायला गेलं तर त्यापेक्षाही जुना आहे, त्याचं ट्रायल 5 वर्ष जुना आहे आणि त्या केस जो की 5 वर्ष पूर्वीच बंद झाला आहे आणि अचानक ती महिला पुढे येते आणि अचानकपणे त्या Jaykumar Gore यांच्यावर आरोप लावते. त्यामुळं एक असं विचार करणं साहजिक आहे की त्या महिलेला कुठे ना कुठे पॉलिटिकल बॅकिंग आहेच. आणि देवेंद्र फडणवीसांनी काल सभागृहात अगदी स्पष्टपणे सांगितलं की Supriya Sule आणि Rohit Pawar कशा प्रकारे हे व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करत होते. त्यामुळं माझं असं मत आता स्पष्ट झालेलं आहे की Supriya Sule आणि Rohit Pawar यांच्याद्वारे शरद पवारच हा गेम खेळत होते. कारण तुम्हाला जर देवेंद्र फडणवीस यांना कुठल्या तरी आरोपामध्ये पकडता येत नसेल, कारण असे प्रयत्न उद्धव ठाकरे यांची सरकार असताना त्यांनी केलेले होते, खोटे पुरावे तयार करून काहीतरी मग एका खोट्या केसमध्ये देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर त्यांचे जवळचे काही लोक असतील त्यांना फसवण्याचा प्रयत्न हे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना sharad pawar गँगनी केलेला होता. पण ती पेनड्राईव्ह त्यांना सापडली आणि मग कशा प्रकारे जे जे लोक ह्याच्यात सहभागी होते त्यांची ऑडिओ क्लिप असेल, व्हिडिओ क्लिप असेल, हे सर्व काही त्या पेनड्राईव्हमध्ये होतं. त्यांनी सभागृहामध्ये ते विरोधी नेता असताना देवेंद्र फडणवीसांनी पेश केलेलं होतं. ती पेनड्राईव्ह अजूनही आहे, त्याच्यावर SIT सुद्धा गठन झालेली आहे, त्याची तपासणी सुरू आहे. मग देवेंद्र फडणवीसांना एका केसमध्ये पकडता येत नसेल, मग त्यांच्या जवळच्या त्यांच्या पक्षातील एक एक मंत्र्यांना टार्गेट करायचं, त्यांच्या जुन्या केसेसला उघडायचं, काहीतरी करून एखाद्या व्यक्तीला समोर आणायचं, त्यांच्यावर आरोप लावण्याचा प्रयत्न करायचा. ते आरोप सिद्ध हो का न हो ही वेगळी गोष्ट आहे, पण एकदाचा आरोप लावायचं, त्यांची इमेज खराब करायची, लोकांच्या मनात त्यांच्याविषयी शंका निर्माण करायची आणि मग त्यांच्या विरोधात एखादा पॉलिटिकल अजेंडा तयार झाला की मग सभागृहात येऊन त्यांचे आमदार कमी असले तरीसुद्धा हे जे काही बाहेरचे पत्रकार वगैरे असतात यांची एक लॉबी तयार करून त्या मंत्र्यांच्या एक डोक्यावर खोटे आरोप लावायचे, मुख्यमंत्र्यांच्यावर एक प्रेशर तयार करायचा आणि मग त्या मंत्र्याला राजीनामा द्यायला लावून सरकारच्या बद्दल जनतेमध्ये एक नाराजीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे लोक करतात. आणि हीच प्रोसेस Jaykumar Gore यांच्या बाबतीत सुद्धा झाली आहे असं मला वाटतंय. आता मी एक स्पष्ट करतोय की कोणत्याही एका अँगलने सुद्धा किंचितभरही मी असं म्हणण्याचा प्रयत्न करत नाहीये की ती महिला खोटं बोलते किंवा तिने लावलेले आरोप हे खोटे आहेत, ते सत्य असू शकतात. पण ज्या प्रकारे प्रोसेसने एक एक स्टेप बाय स्टेप ते आरोप लागले आणि टाईमलाईननुसार जे मीडिया ट्रायल्स त्यांचे झाले किंवा tushar kharat जे काही पत्रकार मंडळी आहे ती एका प्रकारे येऊन जे व्हिडिओ बनवत होते आणि व्हिडिओ ज्या प्रकारची त्यांनी भाषा Jaykumar Gore यांच्यासाठी वापरली त्यामुळं त्यांचं मला समर्थनसुद्धा करता येत नाही. कारण एक पत्रकार म्हणून त्यांनी जे व्हिडिओ बनवले ते अगदी उचित होते. त्यांनी जे काही आरोप लावले किंवा पुरावे सादर करण्याचा प्रयत्न केला ते पत्रकार म्हणून त्यांचं कर्तव्य धर्म आहे, ते केलंच पाहिजे. आणि जर त्यांनी ते फक्त काम केलं असतं तर मी त्यांचं समर्थन करण्यासाठी पुढे आलो असतो. पण त्या व्हिडिओजमध्ये ज्या प्रकारची त्यांनी भाषा Jaykumar Gore यांच्यासाठी वापरली, असं वाटत होतं की Jaykumar Gore हे त्यांचे जानी दुश्मन आहेत आणि काहीतरी त्यांचंच काहीतरी लुटमार केली आहे Jaykumar Gore यांनी असं वाटत होतं. एक पत्रकार म्हणून ती भाषा त्यांना कदापि शोभत नाही, त्यामुळे त्यांना सपोर्ट करणं तर सोडा, त्यांच्या व्हिडिओजमध्ये जे त्यांनी शब्द वापरले ते मी इथे बोलून सुद्धा दाखवू शकत नाही, असे शब्द त्यांनी आपल्या व्हिडिओजमध्ये वापरले. त्यामुळं Supriya Sule यांनी जर समोर येऊन स्वतः असं एक आरोप लावले असते किंवा काहीतरी मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला असता तर मी त्याच्या मागे उभं राहिलो असतो. पण एका पत्रकाराला घेऊन त्याला काहीतरी संपत्ती, जे काही पैसे वगैरे दिले असतील का नाही दिले असतील, दिले असतील याबद्दलचं मला स्पष्टता नाही आहे. पण आता देवेंद्र फडणवीसांनी हे तरी स्पष्ट केलं आहे की व्हिडिओ त्यांना अगोदर जायचे म्हणून काहीतरी सिस्टम असणारच. मग त्या पत्रकाराद्वारे एक व्हिडिओज बनवायचे, त्या व्हिडिओमध्ये मुद्दामून त्याला शिव्या द्यायला लावायच्या, कारण आपण जर मीडियासमोर आलो तर आपल्याला त्याच्या शिव्या देता येणार नाही, हे ताईंना चांगल्या प्रकारे माहिती आहे. म्हणून शिव्या द्यायच्या, म्हणून त्या पत्रकाराला आपल्या सोबतीला घ्यायचं, त्याला स्क्रिप्ट द्यायची आणि मग म्हणायचं की बाबा ह्याच्यात काहीतरी 2-4 शिव्या तू ॲड करून टाक, आम्ही लिहिल्याच आहेत, तू आपल्या वतीने 2-4 ॲड कर आणि चांगला एक मसालेदार व्हिडिओ बनवून टाक, मग तो व्हिडिओ आम्ही व्हायरल करू, त्याची जबाबदारी आमची. मग अशी सिस्टम तुम्ही फॉलो करण्यापेक्षा चांगल्या विरोधी पक्षाची जबाबदारी जर तुम्ही या लोकशाहीत निभावली ना, लोक तुमच्यावर पुढच्या निवडणुकीत विश्वास टाकतील. एखाद्या वेळी तुम्हाला चांगले आमदार निवडून सुद्धा आणता येतील. अख्ख्या मागच्या सरकारमध्ये महाविकास आघाडीची जेव्हा सरकार होती तेव्हा तुम्ही हेच काम केलं. लोकसभेत फेक नरेटिव्ह करून तुम्हाला खासदार निवडून आणता आले, थोडं नुकसान महायुतीला झालं, पण पुन्हा एकदा जनतेने विश्वास महायुतीवरच दाखवला. त्यामुळे असे कारनामे करून तुम्हाला कोणत्याही प्रकारे राजकारणात यश मिळवता येणार नाही आहे आणि हे जनतेने या निवडणुकीत दाखवून दिलंय. त्यामुळे Supriya Sule असतील, Rohit Pawar असतील किंवा त्यांचे मार्गदर्शक गुरु Sharad Pawar असतील, यांची गँग हेच प्रयत्न वारंवार का करते हा प्रश्न माझ्या मनात पडला. कारण हर वेळी हे प्रयत्न करतात, अयशस्वी होतात, तरीही पुन्हा पुन्हा हेच कारनामे यांना करायचे. असं वाटतं की यांना हे कारनामे करायची सवय लागलेली आहे की एखाद्याच्या विरोधात काहीतरी फेक नरेटिव्ह बिल्ड केल्याशिवाय, त्यावर काहीतरी मीडिया ट्रायल चालवल्याशिवाय, मीडिया ड्रामा क्रिएट केल्याशिवाय यांना समाधान होत नाही. असंच मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि जे काही आता हे आरोप वगैरे लागत आहे जयकुमार गोरेंवर आणि देवेंद्र फडणवीसांनी ही जी मोठा खुलासा सभागृहात केला आहे त्याविषयीची तुमची मतं मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.